Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त मी फ्रेश वगैरे झाली आहे आणि आता आम्हाला दूध प्यायचं आहे. अजून आमचं दूध पण प्यायचं राहिलेलं आहे आणि स्वयंपाक पण चालू आहे. आज जरा पटपट आवरतो आहे कारण आम्हाला पुऱ्या बनवायच्या आहे आज. तर चला दाखवते काय चालू आहे घरात. बघा, इथं आमच्यासाठी लाडू आणि दूध ठेवलं आहे दीदींनी आणि माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आम्हाला बनवायची आहे आज काळ्या शेवग्याच्या शेंगा. त्याच्यासाठी इथं मसाला भाजून ठेवलेला आहे. आता शेंगा शिजायला टाकते आणि आत्या त्यांचं चालू आहे पुऱ्यांची तयारी. पीठ चाळायचं काम चालू आहे. असं फडक्याने चाळून घ्यायचं म्हणजे पीठ पण चांगलं भिजतं.
पुऱ्या.
आणि दीदींचं चालू आहे वेलची वगैरे सगळं काढून देते आत्यांना.
त्याच्यात काय काय टाकायचं माहिती पिठामध्ये?
काय?
थोडंसं बाजरीचं पीठ टाकायचं, थोडंसं डाळीचं टाकायचं, थोडंसं तांदळाचं टाकायचं आणि मैदा टाकायचं आणि गव्हाचं पीठ सगळं मिक्स करून मग मळायचं.
आणि गव्हाचं पीठ. हां.
लय भारी पुऱ्या आहेत अशा ठिसूळ मस्त.
हां, इथं सगळे पीठं घेतलेली. मैदा आहे, तांदळाचं पीठ आहे, बाजरीचं घ्यायचं आहे वाटतं अजून,
हा, बाजरी अजून याचं राहिलं, डाळीचं राहिलं.
डाळीचं. दीदी सुंठ वेलची वगैरे ते मिक्स करते.
तुमच्या लग्नाच्या पुऱ्या आहे ना, लय भारी झाल्या.
हां, त्यांचं ते काम चालू आहे तोपर्यंत मी भाजी बनवून घेते. दादा काल प्रेमानंदजी महाराजांच्या सत्संगला गेले होते. हे बघा व्हिडिओमध्ये दिसतंय. हे काय ते 1.5-2 तासाचं सत्संग होतं, पण त्याचं तिकीट मिळणं खूप अवघड असतं आणि यांचं भाग्य यांना तिकीट पण मिळालं होतं. नशीबवान लोकांचंच काम आहे ते.
2-3 वेळेस दर्शन पण झालं.
दोनदा दर्शन झालं.
हां, 3 वेळेस दर्शन झालं.
म्हणजे ते दर्शनासाठीच गेले होते.
गेले सरशी तेच वादळ.
त्यांची इच्छा पूर्ण झाली.
त्यांना वृंदावन बाकीचं फिरण्यापेक्षा त्यांना प्रेमानंदजी महाराजांना दर्शन घेणं महत्त्वाचं होतं.
हा, दर्शन घेणं महत्वाचं होतं.
ते 3दा भेटले मग त्यांना. पुढच्या वेळेस आपण पण जाऊ.
जब बुलाएंगे तब जाएंगे.
तब जाएंगे. हे बघा मस्त काळी शेवग्याची भाजी पण झालेली माझी, उकळली छान भाजी. आणि इथं भात, भाकरी पण झाले आणि आत्यांसाठी ज्वारीची भाकर केली. जेवायला दिलं ना, घ्या ना.
हो, धन्यवाद.
हे बघा शेवग्याची भाजी आहे, भात आहे, चपाती आहे, कांदा आहे, लिंबू आहे. चला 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 पटकन पटकन उठा ना.
करायचं.
हे कामाचा माणूस काय बाई इग्नोर करते माझ्या ब्लॉगवर तुम्ही, माझ्या ब्लॉगवर तुम्ही इग्नोर करते.
एक मिनिट, एक मिनिट. हं? तुला ब्लॉगला?
हां, मला तर करते तो, त्याच्यात काही नवीन नाही आहे.
जेवण झालं आहे आत्ताच आमचं आणि आता पुऱ्या करायला लागलो आहे. आत्या अशा छोट्या छोट्या चाणक्या करून देत आहे आणि त्याच्यात सारण भरायचं.
आणि झाल्यावर सगळेजण या पुऱ्या खायला, टेस्ट घ्यायला.
हां, सगळे या. <laughs> हे बघा, इथं सारण आहे, मस्त झालं आहे सारण पण. 2 किलोचं सारण, एवढं 2 किलो रवा आहे.
हा, आणि त्याला 1.25 किलो गूळ घातला.
आणि हां, हे बघा, एवढ्या पुऱ्या तळून झालेल्या आहे, एकदम टेस्टी झाल्या, मस्त झाल्या.
मस्त झाले. कशा झाले?
आम्ही खाऊन पाहिल्या, गोड लागतंय छान.
ज्याला खायच्या आहे तिने आमच्या घरी या टेस्ट घ्यायला.
<laughs> हां, सगळ्यांना पुऱ्या खायचं आमंत्रण आमच्याकडून.
हा
हा,
कशा झाल्या पुऱ्या? कोणी कोणी खाऊन पाहिल्या?
अजून कोणीच नाही खाल्लं.
आम्ही दोघींनी,
मला तर म्हणी खाल्ल्या म्हणी.
नाही, आम्ही ताटमुकी म्हणत होतो.
आम्ही तुम्ही यायसाठी म्हणत होतो, तुमच्याशिवाय कोणी खाईन
हा का?
तुमच्याशिवाय आमच्या नरड्याच्या खाली उतरण का?
का?
गरम गरम वाफ येऊ राहिली. कोणाला खायचं असल्यास काही टमटम होईले.
हम्म. तेवढी गरम नाही, गार द्या मला.
मस्त टमटम
त्या त्याच्यातली गार गार जी गार आहे ती द्या.
मी जाऊ.
नका ती जळलेली.
आवडे छान लागत ती, कॅडबरी सारखी लागते.
द्या. तुम्ही पण खाल्ली असती थोडी थोडी.
नका आता आम्हाला, तुम्ही सगळ्यांनी
नाही बाई, तुम्ही खा आधी, मग आम्ही खाऊ.
ठीक.
खाल्ल्याशिवाय आम्ही काही
मम्मीकडं तळायचं काम आहे का?
नाही, थोडे थोडे तळी त्या, थोडे थोडे करून जा.
हे बघा इथं मम्मी तळून घेऊ राहिली त्यांना आणि या दोघी इथं लाटून देत आहे.
नाही, मी भरून देते त्याला त्या.
हो का?
हे आहे.
हे एवढं सगळं सारण आहे, किती पुऱ्या होतील त्या?
दोन चार वाट्या.
आता खाऊ द्यास पोरांना, पोट भरण मग काय.
कोणी सांगितले होते मम्मी तुला करायला या पुऱ्या?
काय कोणा सांगितलं होत्या?
आमच्या घरात एक पोरग आहे, त्याला नुसतं लागत नाही चटुरी टुरी पोरग.
नुसतं खायला लागत नुसतं.
पोरग नाही ग, गरोदर बाई आहे.
हा ना.
ही नाही बरं का दुसरी, नाही लोकांना
लोकांना वाटत वीस बाई.
<laughs>
ही नाही दुसरी मोठी बहीण.
डोळे लागत.
पण माझ्या निमित्तानं तुम्हाला पण खायला भेटतं ना नवीन नवीन गोष्टी.
अच्छा, कबूल केलं शेवटी.
आम्ही तुमचा विषय म्हणतच नव्हतो का?
हे बघा असे पुरी भरते त्याच्यात,
पुरी भरते मी सारण.
सारण भरतं.
मी असं जास्त जास्त.
झालंय आत्ताच आमच्या सगळ्या पुऱ्या आणि त्या मस्त अशा बाजूवर लावून दिलेल्या आहे. हे बघा, अशा सगळ्या लावून दिलेल्या आहे. हे चालले दादांना आणायला. दादा आले स्टेशनवर. जाते आता खाली, दादा पण येतील. मस्त चहा वगैरे टाकते. दादा पण आले. ये वृंदावन जाके आ गई. नवीन नवीन वाटत आणायला जाणार होते, त्याच्यापेक्षा जास्त शायनिंग वर राहिले. जे आले जाऊन त्यांचं काही नाही, यांचाच वेगवेगळे.
राधे राधे.
राधे राधे.
हा बारीक नाही, जाड झालं.
बारीक झाले.
हे जाड झालो बाबा.
बाबा म्हणते.
पाया पडतो.
हो हो.
नाही नाही, माझे मी आंघोळ बिंघोळ करू दे ना मला.
नाही, त्याच्या आधी पडतो ना.
त्याच्या आधी कडू जाईल सगळं पुण्य तुम्ही
अरे
तुम्ही एवढं वृंदावनला जाऊन आले, आम्हाला पण थोडंसं घेऊन.
घर बसल्या.
घालून येईल ते तुम्ही
लोकांनी मला दंडवट घेतली.
बाई, माझ्यातलं थोडं थोडं पुण्य यांना पण गेलं आता.
हा,
थोडं जास्त मला आलं अर्ध.
दादांनी घेवर आणले आम्हाला खाण्यासाठी, प्रसाद म्हणून घेवर आणलेले. नानांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे. दादा, नाना, तात्या गेले होते ट्रॅक्टर आणायला. John Deere.
बघा तिघा तिघ फोटो काढायला, एक नाही तिघ मग काढते. बर्फीला पण फोटो काढायचे. झालंय सगळं ट्रॅक्टर वगैरे ओवाळून सगळ्यांचे फोटोज काढून. चला जेवण वगैरे झालंय आणि आता झोपायला आलोय. थोडा वेळ बसलो होतो. दादांचा वृंदावन ट्रिपचा एक्सपिरियन्स कसा होता दादा सांगत होते, मग बसलो होतो. आता आलोय झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, बरेच जे आपले व्ह्युअर्स आहे ते व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब नाही करत आहे, तर सबस्क्राईब पण करा यार. चला बाय बाय.